नमस्कार, मी सुजय नाना अशोकराव शिंदे, जत नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवत आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गट, रासप आणि समविचारी पक्षांच्या आघाडीचा उमेदवार म्हणून मी आपल्यास या निवडणुकीत सामोरे जातो. मी प्रचारादरम्यान बऱ्याच मतदारांना भेटलो, परंतु बऱ्याच मतदारांची भेटही झाली नाही. तरी मी या व्हिडिओद्वारे सर्व मतदारांना प्रथम आवाहन करतो की आम्ही आमच्या पॅनलच्या वतीनं आमचे नेते आदरणीय विक्रमसिंह दादा सावंत यांच्या नेतृत्वाखाली एक व्हिजन 2030 अशी पुस्तिका प्रत्येक घरी पोच केलेली आहे. आपण ती पुस्तिका वाचून घ्यावी. एक शाश्वत असा विकास आराखडा आम्ही आपल्यासमोर मांडलेला आहे आणि एक कालबद्ध आणि शिस्तबद्ध असा हा आराखडा पूर्ण करण्यासाठी आम्ही सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्षपदाचा मी उमेदवार आम्ही कटिबद्ध राहू हे आम्ही आश्वासित करत आहोत. त्यामुळं उद्या या निवडणुकीमध्ये आपण काँग्रेस रासप आघाडीच्या सर्व उमेदवारांना आपण विजय